पालघर पूर्वेला वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन रेल्वेकडून तिकीट खिडकी सुरू करण्यात यावी व याकडे खासदार डॉक्टर हेमंत सावरा यांनी लक्ष घालावे व प्रवाशांची अडचण दूर करावी, अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. पालघर पूर्वेकडील नागरिकांना रेल्वेने प्रवास करायचा असल्यास तिथे तिकीट खिडकी नसल्याने त्यांना पश्चिमेकडील तिकीट खिडकीकडे तिकीट काढावे लागते. यामुळे गैरसोय होत आहे. पादचारी पुलावरून फलाट क्रमांक 1 वर यावे लागते. तिकीट तपासनीसांनी त्यांना तिकीट विचारल्यास तिकीट काढण्यासाठी जात असल्यामुळे तिकीट काढणार कुठून असा प्रश्न निर्माण होत आहे. काहींना यामुळे दंड भरावा लागतो. दुसरा कुठला मार्ग नसल्याने याच मार्गावरून येण्याशिवाय त्यांच्याकडे गत्यंतर नाही. त्यामुळे त्यांचा वेळ वाया जातो. रेल्वे प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे अशी मागणी नागरिकांकडून व प्रवासी संघटनांकडून सुद्धा करण्यात येत आहे. पालघर नगर परिषद क्षेत्रातील लोकसंख्या दुप्पट झाली आहे. पूर्वेस अनेक इमारतींचे गृहसंकुलने झाली आहेत. पूर्वेकडील डोंगरपलीकडून नागरिक रेल्वेने प्रवास करतात. त्यांनाही तिकीट काढायचे असल्यास त्यांना पश्चिमेस जावे लागते. त्यामुळे वाहतुकीची समस्या निर्माण होत आहे. पूर्वेकडे तिकीट खिडकी सुरू झाल्यास नागरिकांना होणारा त्रास वाचेल.